विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर खड्ड्यांचा कहर, दुचाकी खड्डे खड्ड्यात आदळल्याने दोन युवक गंभीर जखमी, रस्ते प्राधिकरणाच्या बेजबाबदारीपणावर संताप. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर मोठे कडवान फाट्याजवळ आज दुपारी दुचाकी खड्ड्यात आदळून अरुण मिश्रा वय पस्तीस आणि मुरलीधर मिश्रा वय बत्तीस हे दोन युवक गंभीर जखमी झाले. रस्ते प्राधिकरणाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे रस्ते खड्डेमय असल्याने आणि पाऊस झाल्याने रस्ता आहे की खड्डा हेच न कळाल्याने हा अपघात झाला असून रस्ता प्राधिकरणाने हा रस्ता खड्डामुक्त कधी करणार असा संतप्त सवाल नागरिकांना विचारलाय. वाहन परवाना मिळवत असताना कर भरूनही टोल घेणाऱ्या प्रशासनाला सामान्य नागरिकांना रस्ते सुरक्षित पुरवण्याचे भान नाही का, असे स्थानिक नागरिकांकडून बोलले जात आहे. जखमींना रस्त्यावरच्या अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा बजावणारी रुग्णवाहिका नाणीजधामच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने पायलट प्रामाणिक सेवा देणारे सुरेश वसावे यांनी रुग्णालयात दाखल केले.
दादा, अपघात कसं झालं?
त्या काय पाणी चालू होतं ना, खड्ड्यामध्ये गाडी पडली, खड्डंच दिसला नाही. रोड पाणी सारखंच होतं, त्यामुळे खड्ड्यामध्ये गाडी पडली.
किती लोकांना लागला आहे?
दोन लोकांना लागलं.
कुठून कुठे जात होते तुम्ही?
भोन्याहून बारडोली जात होतो.
सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.